कुठल्याही खताचा वापर न करता आलेली ही तूर आहे. यामध्ये कुठल्याही रासायनिक खताचा वापर केलेला नाहीये. आपण जर बघितलं तर ही पूर्णपणे चोपन माती आहे. ही पूर्णपणे पांढरी माती तुम्हाला दिसेल. ही पडीक असलेली जमीन मागच्या काही वर्षांपासून यामध्ये बायोमास जिरवलं गेलं, बायोमास कुजवलं गेलं आणि त्यानंतर यामध्ये काही उगवत नसताना आज या शेतामध्ये ही तूर उभा आहे. जवळपास तुम्ही बघितलं तर एक सात फुटापर्यंत याची हाईट आहे आणि यामध्ये कुठलाही रोग आपल्याला दिसत नाही. ही टवटवीत पूर्ण अं, तूर आहे. तुम्ही जर या दोन ओळीमधलं अंतर जर बघितलं तर हे साधारणतः पाच फुटाचं आहे आणि यामध्ये हे पूर्णपणे तण आहे. या शेतकऱ्याचं जर वैशिष्ट्य आपण बघितलं तर हे शेतकरी कुठल्याही प्रकारचं तण काढून टाकत नाहीत, तर तणाची अं, ह्याच्या साहाय्याने, कटरच्या साहाय्याने तणाची कटिंग केली जाते. इथं बघू शकताय पाठीमागच्या वर्षाचं तुरीचं हे खोड आहे आणि पूर्णपणे कुजलेलं आहे. हे कुजल्यानंतर शेतामध्ये आपला जो सेंद्रिय कर्ब तयार होतो तो पुढच्या पिकासाठी किंवा शेतीमध्ये जीवाणू वाढवण्यासाठी त्याचा फायदा होतो. आणि खऱ्या अर्थानं कुठलंही खत न टाकता शेतीमध्ये मातीमध्ये झालेल्या विकासामुळं किंवा मातीमध्ये जो सेंद्रिय कर्ब वाढलाय त्यामुळे हे पीक आलेलं आहे. यासाठी कुठल्याही सेंद्रिय रासायनिक खताचा वापर केलेला नाही. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील देवगाव येथील दीपक जोशी यांच्या शेतामध्ये मी आहे. तुम्हाला जर प्रत्यक्ष जर बघायचं असेल.